पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोलापूर दौऱ्यानिमित्त जाहीर सभेचं ठिकाण आणि हॅलिपॅडची जिल्हा प्रशासनाकडून दुसऱ्यांदा चाचपणी करण्यात आली.
पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत शहरी भागातील 30,000 असंघटित कामगारांना एकाच ठिकाणी परवडणाऱ्या दरात सहकारी तत्वावर RAY NAGAR फेडरेशन आणि म्हाडा यांच्या पुढाकारातून जगातील एकमेव अभिनव अशा 30,000 घरांचा महत्त्वाकांक्षी गृहनिर्माण प्रकल्प साकारत आहे. या गृहनिर्माण प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील 15,000 घरांचा हस्तांतरण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या अनुषंगानं जाहीर सभा होणार आहे. याच्या पूर्वतयारीसाठी RAY NAGAR कुंभारी इथं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, म्हाडाचे संबंधित सर्व अधिकारी, रेनगरचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, रेनगरचे सचिव युसुफ शेख मेजर, विकासक अंकुर पंधे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेचं ठिकाण आणि हेलिपॅडची दुसऱ्यांदा चाचपणी केली. दरम्यान सर्व मंत्री आणि अधिकाऱ्यांच्या वाहनांची सोय करण्यासाठी वाहनतळाची व्यवस्था करणं, सुरक्षा यंत्रणा निश्चित करणं याबाबत प्रत्यक्ष क्षेत्र सर्वेक्षण करण्यात आलं. अत्यंत वेगवान पद्धतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेची जय्यत तयारी सुरू असल्याची माहिती आडम मास्तर यांनी दिली.